एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? मस्त आहेत ना? 12 वाजले आणि हा आहे दीदीचा Birthday. तर कोण आले बघा चक्क सेलिब्रेशन करायला. काकी आले. काकी कशा आहेत?
मस्त.
Birthday गर्ल बसते आणि Birthday गर्लचे फोटो आपल्या नवीन आयफोनमध्ये काढते. आणि आजच उघडला ना? आत्ताच उघडलाय just. Birthday to you, happy birthday to,
Happy birthday dear Samiksha,
happy birthday to you. Celebration तर बघितलं. Birthday गर्ल बोललेली का तिला जास्त सेलिब्रेशन नकोय म्हणून कोण आलं तर नाही, मामा वगैरे कोणच नाही आलंय. पण ओंकारदा वगैरे आलाय, काका आलेत आणि डेकोरेशनचं चालू आहे. मग करा. आणि काकी कशा आहेत? आणि तिची फ्रेंड लाडाची आली आहे फोटो काढायला स्पेशली आयफोनमध्ये. आणि आता ओंकारदा आपल्या फोनला भावना आहे ना साईडला, आता फक्त आयफोन.
हा, बस बस चल.
नाही का तिने जास्त.
हा, बस. किती लागलाय ते फोटो डिलीट करतो जास्त लागला असेल तर. ओके, मस्त. 22, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, लावायचे ना मग.
बस, बस,
हे 22.
पाया पड.
अरे हे नको, हे.
अरे
ये ये ये.
काका.
बंद करो हाथ जो.
महाराज येत आहेत, महाराज येत आहेत.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Samiksha. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है. Happy birthday to you Moto, happy birthday to you Moto, happy birthday to you. Makeup artist, happy birthday.
माझाच Birthday.
मला आहेत सगळे इथे. कसं आहे? ओमकार दादानेच केक आणलेला. Birthday गर्ल तर आम्हाला बोललेली नकोय मला केक. कसं आहे ओमकार दादा केक? काकी केक कसा आहे? चेंज केलाय आधी दीदीने, आता आयफोन घेतलाय तर.
आता बॅकग्राऊंड चेंज केलं.
काय आहे ह्यामध्ये? बोलला घड्याळ आहे आणि हा घड्याळ आहे. ओमकार दादा, this is not fair. Omkar दादा, हे असं कसं? मला बोला घड्याळ आहे आणि त्यातून काहीतरी वेगळं निघालं. इकडे येतेच काकांनी बघा दीदीच्या बर्थडेला नवीन शर्ट घातला आणि माझ्या बर्थडेला कसं घातलेलं.
मला माहितच होतं हे पोरी ना.
माझ्या बर्थडेला टी शर्ट वरच.
मला बघितलं असेल माझा ब्लॉग बर्थडेचा बघितलं असेल तर काका कसे होते आणि आता बघा.
यायला येऊ आम्ही.
तुझ्या बर्थडेला.
Blazer blazer.
Return gift, return gift, happy birthday, return gift.
Thank you.
अरे माझा
हे घे रिटर्न गिफ्ट, रिटर्न गिफ्ट.
चॉकलेट.
पण ते काकाला नाही दम देऊ शकत ती.
देवानंदा.
जा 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 जा.
Bye bye.
ओंकार चल.
बसला होता मी. काय नाही, साधा मेनू आहे आपला, कोलबी सुकं चिकन. या जेवायला. क्रीम आला आहे, कोण घेऊन आलंय सांगितलेलं ना त्यांना. Thank you, thank you. होता मग दीदीचा Birthday बघितलंच तुम्ही, कसं वाटलं? भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.